नमः. आज आपण एक जेवणाच्या वेळी म्हणण्याचा श्लोक पाहणार आहोत. या श्लोकामध्ये मातृभूमीचाही उल्लेख आहे की आपण जेवण करताना मातृभूमीचा देखील आपण स्मरण केले पाहिजे. त्याबरोबरच या भूमातेची सुद्धा कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, हेच या श्लोकामध्ये सांगण्यात आलेले आहे. सततमशन काले मातृभूमीं स्मरेयम जय जय जननी त्वं मुक्तकंठं वदेयम हितत्सुखद अन्नम प्रत्यहं भक्षेयम भवतु बलसमृद्धम राष्ट्रभक्ते शरीरम. सततम अशनकाले, अशनकाले म्हणजे मी खाण्याच्या वेळी, खाण्याच्या वेळी भोजनाच्या वेळी मी मातृभूमीचे स्मरण ठेवीन आणि आई तुझा जय जयकार असो असे मी मुक्त कंठाने मी म्हणेन. प्रत्येहम हितत सुखम अन्नम भक्षेयम. प्रत्येहम म्हणजे दररोज मी हितकारक आणि सुखकारक जेवण करेल. आणि त्याचबरोबर राष्ट्रभक्ते शरीरम बलसमृद्धम भवतु, की राष्ट्राची सेवा करण्यासाठी माझे शरीर बलशाली हो. म्हणजे मी जेवताना असे हितकारक आणि सुखदायक मी अन्न खाऊन माझ्या राष्ट्राची सेवा, माझ्या मातृभूमीची सेवा मी करेन, हेच या श्लोकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सततम अशनकाले मातृभूमीं स्मरेयम जय जय जननी त्वं मुक्तकंठं वदेयम हितद सुखद अन्नम प्रत्यहं भक्षेयम भवतु बलसमृद्धम राष्ट्रभक्ते शरीरम. धन्यवादः.